मी बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे. आठवड्याची कथा, कथा अकरावी. कथेचं नाव मरणदशा. मी आता कथा वाचनाला सरळ सरळ सुरुवात करतो आहे. लंगडा भिक्का वाशिमच्या गार्डन क्लबमध्ये मेल्याची बातमी गावभर गावभर झाली आणि हळूहळू त्याच्या घरासमोर माणसांची गर्दी जमा होऊ लागली. विशेषतः त्याच्या भावकीतली कारभारी माणसं लवकर आली. त्याची बायको गुंफा कोणाच्या तरी मजुरीने गेली होती. लंगडा भिक्काचा म्हातारा बाप एकटाच घरात खोकत पडला होता. लंगडा भिक्का मेल्याची बातमी खरी आहे का हे तपासून पाहण्यासाठी त्याच्या भावकीतल्या जनार्दन पाटलाने किशोरला ज्या नंबरवरून तो मेल्याचा फोन आला होता त्या नंबरवर पुन्हा फोन केला. पलीकडून एक बाई बोलत होती. बहुधा दी बहुधा ती गार्डन क्लबची सायराबी असावी. जनार्दन पाटलांनी तिला लंगड्या भिक्काबद्दल विचारले तेव्हा ती म्हणाली की लंगडा भिक्काच्या छातीत एकाएकी कळा निघाल्यामुळे दवाखान्यात नेता नेता तो मरण पावला. आम्ही त्याची बॉडी दवाखान्यात न नेता परत गार्डन क्लबवर आणली. जर बॉडी दवाखान्यात नेली असती तर पोलिसांनी पी एम केले असते आणि मग त्याची चौकशीही झाली असती. त्याची डेड बॉडी तुम्ही तुमच्या गावात घेऊन जा, मी वाट पाहते. हे सारं ती उर्दू मिश्रित हिंदी भाषेत बोलत होती. मित्र, एक एक सेकंद, हा एक सेकंद, थोडासा मागचा भाग थोडासा एक दोन वाक्याचा मी पुन्हा वाचतो.
लंगडा भिक्काच्या छातीत एकाएकी कळ निघाल्यामुळे दवाखान्यात नेता नेता तो मरण पावला. आम्ही त्याची बॉडी दवाखान्यात न नेता परत गार्डन क्लबवर आणली. जर बॉडी दवाखान्यात नेली असती तर पोलिसांनी पी एम केले असते आणि मग त्याची चौकशीही झाली असती. त्याची डेड बॉडी तुम्ही तुमच्या गावात घेऊन जा, मी वाट पाहते. हे सारं ती उर्दू मिश्रित हिंदी भाषेत बोलली. ही सायराबी जनार्दन पाटलांना माहिती होती. ते एक दोनदा लंगड्या भिक्कासोबत क्लबवर गेले होते. त्या काळी लंगड्या भिक्काचा वेगळाच थाट होता. सायराबी तो गेला की त्याला आओ भिक्कू सेठ असं म्हणायची. त्यामुळे त्याची छाती छत्तीस इंच फुगायची. भिक्कू शेठ तिच्या क्लबचा कायमचा मेंबर होता. दिवस क्लबमध्ये कसा जातो हे त्याला कळत नसे. तो कधी रात्रीचा क्लबमध्ये बसत नव्हता. उशिरा उशिरा का होईना पण गावाकडे परत येत होता. पत्त्याचा डाव आणि तोही वाशिम शहरातल्या त्या काळच्या लखोपती लोकांच्या सोबत मांडीला मांडी लावून खेळण्यात त्याला मोठी धन्यता वाटे. रमी हा त्याचा आवडता खेळ. त्या खेळापायी त्याने आपली बाप कमाईची पंचवीस एकर जमीन, गावातले बापाने बांधलेले तीस खांबाचे माळवद, चार बैल, दोन म्हशी अशी सारी इस्टेट पाहता पाहता गमावली. पुढे त्याचे तेथे जाणे सुटले नाही. पण आता तो सायराबीचा भिक्कू शेठ राहिला नव्हता, भिक्क्या झाला होता. पैशाअभावी त्याला स्वतःला खेळता येत नव्हतं, तरी आपण जवळून खेळ पाहावा या इच्छेपायी तो क्लबमध्ये पडेल ते काम करू लागला. सायराबी त्या काळी त्याला फक्त दहा रुपये देत असे. अलीकडे तिने त्याचा दिवसाचा पगार पन्नास ते साठ रुपयापर्यंत वाढविला. लाचार लाचार असे आयुष्य लंगडा भिक्काच्या वाट्याला आले. बापाने इस्टेट कशी कमावली आणि आपण कशी गमावली याची त्याला तीळ मात्रही जाणीव झाली नाही. त्यावेळी बाप बोंबलत होता, पण तो कधीच त्याचा ऐकत नव्हता.
जनार्दन पाटलांना हे माहिती होतं की वाशिमवरून मुडदा तसा आणता येत नाही. जर तो पोलिसांनी पकडला तर नसत्या पंचायती होतात. म्हणून त्यांनी त्यांच्या भावकीतल्या सुहास डॉक्टरला आधी फोन लावला. सुहास एस एम झालेला आहे, सुहास एम एस झालेला आहे. त्याचा वाशिमला मोठा दवाखाना आहे. त्याने लंगड्या भिक्काचा मुर्दा गावाकडे घेऊन येणाऱ्या माणसाजवळ त्याच्या सही शिक्क्यांसह एक सर्टिफिकेट द्यावे असे सांगितले. मग त्यांनी एल I सीत काम करणाऱ्या आपल्या भावाकडे लंगडा भिक्काचा मुर्दा आणायची जबाबदारी सोपावली सोपवली. किशोर आणि इतरांच्या मोबाईलवरून त्यांनी जयराम मानदाराच्या वावरात निंदायला गेलेल्या भिक्काच्या बायकोला फोन लावला. भिक्काची तब्येत बिघडली हे कारण सांगितले. मग त्यांनी म्हटले, किशोर आता रमेशले फोन लाव, त्याचा नंबर आहे. रमेश लंगड्या भिक्काचा एकुलता एक पोरगा, मॅट्रिक पास झाला. त्यानंतर त्याने रिसोडला I T I केला आणि तिकडून परस्पर पुण्याला गेला. तेथे कोण्या कंपनीत नोकरीला लागला. त्यानंतर तो परत गावाकडे आलाच नाही. तिकडेच त्याने कोण्या सोयऱ्याची मुलगी बायको म्हणून केली. तो लंगड्या भिक्काच्या तिसऱ्या आणि सध्या हयात असलेल्या बायकोचा म्हणजे गुंफाचा मुलगा. लंगड्या भिकाची पहिली बा बायको लग्न झाल्या झाल्या आठव्या दिवशी पान लागून मरण पावली. एक मिनिट. दुसऱ्या बायकोशी त्याचे एकदा कडाक्याचे भांडण झाले. त्याचे क्लबवर जाणे तिला पसंत नव्हते. हे पाहून तिने पोटातल्या गर्भासह विहिरीत उडी घेतली. तिसरी गुंफा, ती गरिबाची लेकबाळ. तो तिला सतत मारझोड करायचा. त्यामुळे तिचे तीन गर्भ पडले. रमेशच्या वेळी त्याने तिला खूप साळून पोळून वागवले, कधी दुखावले नाही.
तिच्या पोटी रमेश जन्माला आला आणि पुन्हा एकदा लंगडा भिक्काच्या अंगात अक्काबाई आली. बायकोसोबत तो आता रमेशलाही मारझोड करू लागला. तो घरात आला की लहानगा रमेश भेदरून मायच्या कुशीत लपत असे. रमेश मोठा होत गेला. गुंफा गुंफाने त्याला मॅट्रिकपर्यंत शाळा शिकवली आणि तिनं त्याला कसंही कर बाप्पा, पण तू मोहरलं शिक्षण घे, या नरकात पडू नको, माही चिंता करू नको, तिकडंच तू होता, तू कल्याण कर, असा सल्ला दिला. ते त्यानं ऐकलं. रिसोडला गेला. हॉटेलवर कपबशाई सोडून I T I झाला. परस्पर पुण्याला गेला, कंपनीत लागला, लग्नही केले, तेथे स्थायिक झाला. रमेशला फोन लागला. हॅलो, आवाज आला. किशोरने जनार्दन पाटलाजवळ मोबाईल दिला. ते म्हणाले, रमेश, मी जनार्दन काका बोलतो. बोला काका, काय म्हणता? अरे आज भिक्का मरण पावला. जरा जनार्दन पाटलांना वाटले हे ऐकून तो विचारेल कसा काय मेला, पण त्याने उलट प्रश्न केला, काका हा कोण भिक्का म्हणता? मी भिक्का नावाच्या माणसाला ओळखत नाही. त्या अवस्थेत त्याच्या तशा बोलण्याचे जनार्दन पाटलांना काहीच वाटले नाही, कारण लंगडा भिक्काने त्याच्या लहानपणी त्याला आणि त्याच्या आईला खूप छळले होते. तरी त्याची समजूत घालत जनार्दन पाटील म्हणाले, रमेश एक ध्यानात घे, रात गई बात गई. जौरक भिक्का जित्ता होता तौरक त्यो तुहा दुश्मन होता, आता त्यो मेला, दुश्मनी सरली, म्हणून तू त्याच्या मौतीले तू रातच्या लक्झरीनं तिथून निघ, पाईट नऊ वाजेस्तोरी ये, दहा वाजता त्याची माती करू. रमेशनं, काका मले त्या माणसाचं मेल्यावरही तोंड पाहायची इच्छा नाही असं म्हटलं आणि फोन कट केला. त्याची बापाबद्दलची भावना समजून घेत जनार्दन पाटलांनी पुन्हा त्याला फोन लावला नाही. ते किशोर आणि इतरांना त्यांच्या जवळच्या सोयऱ्या धायऱ्यांना फोन लावायला सांगू लागले. भिकाची बायको निरोप कळला तरी रोज अर्धा न सोडता पुरा करूनच घरी आली. दारात बसलेले बायका माणसं पाहून काय झालं ते तिच्या लक्षात आलं. हात पाय तोंड धुवून दारातच ती बायकाजवळ बसली. ती बायकाकड आणि बायका तिच्याकड टुकूटुकू पाहत होत्या. एक बाई म्हणाली, का व ही गुंफी लढत बी नाही, मुकी गिक्की झाली का काय? त्यावर दुसरी बोलली, काय लढल पडल व, त्यो कोणता तिच्या संग आलुलकीनं वागला? जानपणी तर जानपणी मथार बनिवी त्यानं तिला मारू मारू तिचा काष्टा ढिल्ला केला. आता त्याचं मड साजरं करण्यापुरता बी लढ तिच्या डोळ्यात शिल्लक राहिला नसल. मग बायका तिच्या छळाच्या कहाण्या सांगू लागल्या. जगाला म्हणायला त्याची पहिली बायको साप चावून मेली, पण खरी गोष्ट अशी की त्यानंच तिच्या उरावर बसून जहर पाजलं. कारण काय, ती त्याच्या एका गड्याला बोलली. तो गडी तिच्या मायचा सख्खा मामभाऊ होता हे त्याला माहीत होतं, तरी त्यानं तिचा मुडदा पाडला. आणि दुसरी बायको कशी मेली? तिनं विहिरीत उडी मारली नाही, यानंच जबरदस्ती लोटून दिलं. तिच्या पोटात पाच महिन्याचा गर्भ होता. तो गर्भ त्याच्यापासून राहिला नाही अशी त्याची भावना होती. बायकोच्या अशी अशा आठवणी सांगण्यामुळं आता गुंफालाच तिचं सारं छळ पुराण आठवू लागलं. तिसरी बायको म्हणून ती आली. वटभरणाच्या राती यानं तिले बाजूच्या एका गातावर उभं केलं. दोन घंटे झाल्यावर तोल न सांभाळल्याने ती खाली पडली आणि तो जास्तीचा खवळला. मग त्यानं तिच्या पायाला दोर बांधू बांधून तिला माळवदाच्या हलकडीला उलट टांगलं. तेवढ्यानं भागलं नाही, एका टोपल्यात वाळलेल्या मिरच्या घेऊन त्या पेटवल्या आणि तिला मिरचीची धुनी दिली. ठसक्यानं तिचा जीव बेजार झाला. डोळ्यात पाणी आलं. आपण मरतो की काय असं तिला वाटू लागलं. ती ओरडू लागली तर त्यानं तिच्या तोंडात कपड्याचा बोळा घातला.
मग ती ते सहन करत मुकाट्यानं राहिली. कधीतरी बेशुद्ध पडली. त्यानंतर त्यानं तिला खाली उतरवलं. कधी उतरवलं तेही तिला कळलं नाही. ती शुद्धीवर आल्यावर आपण आधीच्या दोन बायका कशा मारल्या हे त्यानं सांगितलं आणि म्हटलं की तो म्हणेल तसंच गुंफानही वागायचं. जर ती थोडीही जर ती थोडीही त्याच्या मनाविरुद्ध वागली तर हे तिला कळून चुकलं की तसं काही झालं तर तो तिला ठार मारल्याशिवाय राहणार नाही. माहेराकडून गुंफाला कोणाचाच आधार नव्हता. बाप गरिबीचा, कशी तरी तिची उजवण झाली यातच त्याला समाधान. आणि हेही खरं की तो ती लग्न होऊन आली आणि तिला माहेर मुकलं. तिचा बाप पहिल्या आखाडीला तिला न्यायला आला होता. बापाला पाहून तिला आनंद झाला. त्यावेळी लंगडा भिक्का घरी नव्हता. तो खूप रात्री उशिरा घरी आला. त्यानं सासरा आलेला पाहिला आणि त्याला एकाएकी शिव्या घालत घराबाहेर हाकललं. दुमार घरात पाय ठेवला तर मुर्दा पाडीन अशी धमकी दिली. तेवढे करायला तो मागे पुढे पाहणार नाही याची गुंफाला आणि तिच्या बापालाही जाणीव झाली. त्यानंतर त्याने तिच्या दारात चुकूनही पाय ठेवला नाही. गुंफा गावातल्या तिच्या माहेरच्या बायकांच्या हाती कधीमधी निरोप पाठवायची. तेवढेच. इतका निकरट नवरा आपल्या नशिबात पडला याबद्दल तिला खंत वाटायची. त्यात पहिल्यांदा गर्भ राहिला तर सातव्या महिनी त्यानं तिच्या पोटावरच लाथ मारली. गर्भ पडला, खूप त्रास झाला, मरतो की काय असे वाटले. घरात ती एकटीच. तिचं मावतीर लागायच्या दोन महिने आधी सासू मेलेली. जिवंत असती तरी तिनं काहीच केलं नसतं. सासराही तसाच. त्या दोघांचं त्याच्या पुढे काहीही चालत नव्हतं. महिनाभर अशक्तपणा गेला नाही, ना दवाखाना ना खाजगीलाच. पुढं आणखी दोनदा गर्भ राहिले, तेही त्याच्या हाणामारीत पडले. रमेशच्या वेळेस दिवस राहिले. त्याचा जन्म होईपर्यंत तिला धाक, तो हाही गर्भ पाडतो की काय. पण नवल, गर्भारपणाच्या काळात काळात त्यानं तिला हात लावला नाही. रमेशच्या जन्मानंतर मात्र पुन्हा भूत जागी झालं. तो तिलाच नव्हे तर त्या दोघांना सारखंच मारू लागला.
एकदा तर त्याने रमेशचे दोन्ही पाय धरून त्याला झिर्र रस्त्यावर फेकून दिले. नशीब तो वाचला. तेव्हापासून त्याच्या मनात लंगडा भिक भिक्काची दहशत कायम ठाण मांडून बसली. तो गुंफाला मारायला लागला की रमेश बाहेर पळून जाई. गुंफाच त्याला तसं करायला सांगे. कधी कधी तिला जीव नकोसा होऊ लागला, पण रमेशकडे पाहत ती आलेला दिवस ढकलत होती. तो रमेशचा अजिबात लाड करत नव्हता. वाशिमवरून घरी येताना ना चुकता दररोज बापासाठी एक छटाक पेढा आणायचा. एकदा त्याच्या बापानं रमेशला एक पेढा देऊ केला तर त्यानं हिसकावून घेतला. तेव्हापासून तो बापाला आपल्या समोर पेढा खा असं म्हणू लागला. अव माय, इच्छी चुलच पेटे ना, म्हणून ही माया मांग लागून पहिल्यांदा कौताबाईच्या निंदा आली. हे त्याले दोन दिवसानं कळलं तर त्यानं इले कौताबाईच्या खेकडीच्या वावरातून खेटरानं बडवत गावाकडं आणलं. पुढे एका महिन्यानं तोच माया पाठी मांग लागला आणि म्हणला, लायनी माय, तुले आ, तुले माही शपथ आहे, इले तुझ्या संग मजुरीले नेत जाय. मले बी तिची किवाली. तेव्हापासून ही मोकळेपणी महासंघ मजुरी करायला येऊ लागली. रेणुका तिचा अनुभव सांगू लागली. ती पुढं काही सांगणार तेव्हाच लंगडा भिक्काचा मुर्दा घेऊन मेटेडोर दारात आला. बाकी बायका उठल्या, गुंफा उठून घरात गेली. मुर्दा घरात आणून भिंतीला टेकवला. त्याच्या भोवती भावकीच्या चार दोन बायका बसल्या. गुंफा दूर बसली. काही वेळानं लंगडा भिक्काच्या बापानं भिक्का म्हणून हाक मारली. एक म्हातारी त्याच्याजवळ गेली. काय पाहिजे? म्हातारीनं विचारलं. तर तो म्हणाला, अरे मले भिक्कानं आज पेढा दिला नाही. ते ऐकून बाजूला बसलेले जनार्दन पाटील बोलले बोलले पेढा इसरा म्हणावा आता.
गुंफा सोडून तिथं बसलेले सगळे हसले. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता त्याचं मडं बांधल्या गेलं. मारुतीच्या पाडापुढे आल्यावर खाली उतरवलं. बायांनी पूजा केली. एका जणीने गुंफाच्या हातातल्या बांगड्या फोडल्या, तिच्या कपाळावरचं कुकू पुसलं. त्याचा गुंफाला काहीच वाटलं नाही. उलट लग्न झाल्यानंतर आपण पहिल्यांदा चारी पायांनी मोकळे झालो याचा तिला आनंद झाला. खरं तर हे खूप आधी व्हायला पाहिजे होतं असं तिला वाटायचं, पण कोणाचं मरण कोणाच्या हातात नसते. गावातलं हे पहिलं मडं होतं की जे लोकांनी गावातून मुक्या मुक्यानंच आपल्या खांद्यावर वाहून नेलं. लंगडा भिक्काला ना बहीण होती ना लेक, मग कोण रडणार त्याच्यासाठी? मजुरी देऊन कोण्या बाईला मळ्यामाग लढायला लावायची पद्धत नाही आपल्याकड. आणि कोणी बाई असली तरी तिची मजुरी कोण द्याव? त्याचं सरण पेटल्यावर जनार्दन पाटलानं एका जणाच्या हातानं जमलेल्या मंडळींना आठवण करून दिली, उद्या अमावस्या असल्यानं आजच भिक्काचं सावडण उरकून घ्यायचं आहे. आणि त्यानुसार भिक्काचं सावडण झालं. दहावं तेरवीचे तेरा पित्तर हे उर्वरित सोपा सोपस्कारही त्याच दिवशी करण्यात आले. न करतील तर त्याचा करणार कोण होतं? सारा खर्च जनार्दन पाटलानं स्वतःच्या खिशातून केला. चार वाजता पाहुणे रावणे जिकडे तिकडे गेले तेव्हा लंगडा भिक्काच्या दारासमोर एक पांढरी कार येऊन उभी राहिली. लोकांनी कुतूहलानं पाहिलं तर कारमधून रमेश खाली उतरला. अंगणात बसलेल्या जनार्दन पाटलाजवळ येऊन त्यानं हात जोडले, म्हणाला, काका, ज्या दिवशी मी घर सोडलं त्याच दिवशी हा माझ्यासाठी हा माणूस मेला. जिवंत होती फक्त माझी माय, आणि आता मी तिलाच नेण्यासाठी आलो आहे. जनार्दन पाटील काहीच बोलले नाही. रमेश बाजूला झाला. त्यानं दारातूनच मायला आवाज दिला, रमेश आला, रमेश आला असं म्हणत काही बायका आणि त्यांच्या मागून गुंफा बाहेर आली. त्याला पाहून तिचं मन भरून आलं. पटकन त्याच्या समोर येऊन तिनं त्याला गच्च कवटाळलं आणि हुंदका देत त्याच्या गळ्यात पडली.
पाहणाऱ्यांना वाटलं लंगडा भिक्का मेला म्हणूनच ते रमेशच्या गळ्यात पडून दुःख व्यक्त करते. पण खरं कारण हे होतं की कितीतरी वर्षानंतर ती आज रमेशला डोळ्यानं पाहत होती, म्हणून त्याच्याविषयीचा तिच्या मनातला मायेचा ओलावा दाटून आला. रमेशनं तिला मूक केलं आणि म्हणाला, मा चाल, मी तुला न्यायला आलो. हे ऐकून बायकांनी रमेशचं कौतुक केलं. शेवंता बुढी म्हणाली, नेरे बाप्पा, तिनं लय सोसलं रे. मात्र गुंफा म्हणाली, बापू, जो माणूस मेला त्याच्यासाठी मी कव्हाच जगली नाही, म्हणून तो मेला हे माझ्यासाठी दुःखाचं कारण नाही, इथं राहायचंही कारण नाही. मात्र घरात तुहा आज्या खाटवर पडलेला आहे, चारच दिवसाचा सोबती आहे, त्यानं कव्हाच मध्ये दुखवलं नाही, म्हणून त्याच्या मरत्या काळी त्याची आबाळ करून मी तुझ्या संग येणार नाही. हे एका माणसांना गुंफाचं कौतुक वाटलं. यावर रमेश काहीच बोलला नाही. तुझ्या मनाजोगं होऊ दे, मी नेहमीसारखे तुला किशोरच्या फोनवर फोन करतो असं काही वेळानं म्हटला. हो कर, दोन्ही लेकरं नंदा कशी आहे, व्हिडिओवर पाहतो त्याले बापा, मात्र आता डोळ्यांना पाहा वाटते रे. गुंफा म्हणाली, ठीक आहे, मी आजाचं दर्शन घेतो मग जातो. त्यावर पटकन एक बाई म्हणाली, दर्शन नको घेऊ, मरणाधरणात दर्शन घेत नसतात, फक्त भेट. तो घरात गेला. दोन मिनिटात वापस आला. तिनं त्याला पुन्हा कवटाळलं, त्याचे पटापट मुके घेतले, मग जाय म्हटली. जनार्दन काका जनार्दन काकांना बोलून किशोर सोबत तो कारमध्ये बसला. धूळ उडवत कार निघाली. चावडीवर वळण घेऊन नजरेआड झाली. रमेशच्या भेटीनं समाधान पावलेली गुंफा डोळे पुसत बायकांसोबत घरात आली. रमेशच्या भेटीनं तिचा जगण्याचा हुरूप वाढला असं तिला आता वाटू लागलं. मित्र, कथा इथे संपली. नेहमीप्रमाणे आपण पुन्हा पुढच्या रविवारी भेटूया.
तोपर्यंत नमस्कार.